बाळाला झाली सर्दी. मग आता काय केलं, हे बघा कोळसा केला, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा आता कोळसा पेटविलाय, कमीत कमी अर्धा तास झाला याला झटवतोय, आता शिक पेटलाय आणि मस्तपैकी गरम वाटतंय आता. हे बघा लय टाइम लागला पेटवल्याला, कारण की 4-5 कापूरमध्येच पेटवलं ह्याला पूर्ण, नाहीतर गॅसमुळे टाकायला लागतं नाहीतर. हे बघा आता पूर्ण पेटलाय आता, हार एकदम गरम लागतंय असं एवढा हात धरला तरी, कारण की तव्या गरम करण्यापेक्षा कोळसा गरम करायला परवडतोय. तव्याला गॅस व्हायला जातोय आणि असा कोळसा जर गरम केला तर व्यवस्थित गरम राहतोय, लय वेळ गरम राहतो घरामध्ये, बारीक फॅनची हवा राहते. आणि आता ह्याच्यावर मस्तपैकी आपल्याला आता ओवा टाकायचा आणि बाळाला शेक द्यायचा. बाळाला शेक दिला, ओव्याने शेक दिला म्हणजे हे बघा आता हार व्यवस्थित झालेला आहे. थोडे अजून हार करतो जरा, म्हणजे अजून हे राहते. आणि त्याच्यावर टाकायचा आपल्याला ओवा. हे बघा आता बाळाला द्यायची गरम गरम धूप द्यायची आता ओव्याची. हे बघा ओव्याची धूप कशी आणणार इकडं. हे बघा आमचा बाबूशी झोपलाय आता, आणि अशी धूप द्यायची मस्तपैकी बाळाला खाली धरायचं. बसली गेली ना, कसं झोपला बाबू आमचा बघा. हो टाकायचं थोडा अजून. आणि कपडा घे बाळा, कपडा घे ना बाबू, घे ना पटकन, तू पण ये चल. शरीराला पण द्यायचे आमचे बघा आता चल. हे असं धूर घ्यायचा कपड्यावर आणि मस्त बाळाला शेकायचं आपलं छाती ते पूर्ण शेकायची म्हणजे मोकळी होत असते. हे बघ कसा थरथर कापली हिची एवढं. <laughs> तसं नको करू शरू. तर अशा प्रकारे वाफ द्यायची, धूर द्यायचा बाळाला, सर्दी गरगर करीत नसतं म्हणजे.
सु केली मम्मी.
नाही गेली.
केली.
तवा गरम करण्यापेक्षा हार करायचा म्हणजे लेवल राहते.
मा मा.
आणि आमच्या बाबूला पण द्यायचा मोठ्या. तर चला कसा व्हिडिओ वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बाळाचा तेलाची मालिश आणि आंघोळीचा व्हिडिओ काही दिवसात येईलच, 1-2 दिवसात, तो पण नक्की बघा.